दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये मनसेचे नेते दिलीप धोत्रे आणि विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथ भालके यांच्यामध्ये सध्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. कालच भगीरथ भालके यांनी धोत्रे यांचं नाव न घेता दाते मंगल कार्यालयात झालेल्या विचार विनिमय मेळाव्यामध्ये धोत्रे हे कोणाच तरी पॅकेज घेऊन या मतदारसंघामध्ये उभे आहेत असा आरोप करत त्यांनी मा म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं की आमच्या विरोधकांचं पॅकेज त्यांनी घेतलेलं आहे आणि ते आमच्यावर आरोप प्रत्यारोप करतायत असा आरोप हा भालके यांचा होता. आणि यावर बोलताना आज दिलीप धोत्रे यांनी पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत शांत आणि संयमीपणे आदरणीय दादासाहेब असा भगीरथ भालकेंचा उल्लेख केला आणि सांगितलं की समविचारी आघाडीबरोबर कोण गेलेला आहे या मतदारसंघामध्ये. आजवर मी कधीही विचारांशी तडजोड केलेली नाही आहे आणि समजा मी विचारांशी तडजोड केली असेल तर मी राजकारणात थांबतो, मात्र मी आजपर्यंत कधीही माझ्या विचारांशी तडजोड केली नाही. मात्र प-, पंढरपूर मंगळवेढ्याच्या राजकारणामध्ये काही निवडणुकांमध्ये विरोधी असणाऱ्या समविचार लोकांबरोबर समविचारी आघाडी कुणी स्थापन केली आहे म्हणजे धोत्रे यांना असं म्हणायचं होतं की परिचारक, शिवानंद पाटील, भगीरथ भालके यांच्यासह मंगळवेढा तालुक्यातील काही नेत्यांनी आमदार आवताडेंच्या विरोधात समविचारी आघाडी उभी केली. म्हणजे तिथं परिचारक आणि भालके एकत्र आले होते. अशी कधी मी आघाडी केलेली नाही किंवा विचारांशी फारकत असलेल्या किंवा वेगळ्या विचारांच्या लोकांबरोबर मध्ये कधी गेलेलो नाही आहे. पहा दिलीप धोत्रे यांनी भगीरथ भालके यांच्या आरोपांना दिलेलं उत्तर.
बी टीम हा विषय आपण मला सांगू नका, कारण मी पंढरपूर मंगळवेढामध्ये काम करत असताना महायुतीला प्रचंड विरोध कोणी केला तर ती दिलीप धोत्रेंनी केलेला आहे. पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत दिलीप धोत्रे महायुतीला विरोध करतोय. मग महायुतीचे आजी आमदार असतील किंवा माजी आमदार असतील, त्यांना त्यांनी काय काय जी चुकीची कामं केली त्या पद्धतीने मी त्यांना विरोध करत गेलो आहे. आणि जर मग मी बी टीम असेल तर अख्ख्या विठ्ठल परिवाराची सगळी जनता, सगळी इथली नेते मंडळी माझ्याबरोबर कशी होती, मी काय काम करत होतो, ज्या काय निवडणुका झाल्यात मग महायुतीबरोबर कुणी संधान साधलं. मी पंढरपूरचं बोलतोय, आता विषय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा आहे, तर मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघापुरतंच मी आता या ठिकाणी बोलतोय की मग या ठिकाणी या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी कधी या महायुतीच्या लोकांबरोबर कधी गेलो, कधी दिसलो, कधी मी त्यांच्या काही गोष्टी ऐकल्या, कारण मी प्रत्येक वेळेस त्यांना विरोध करत गेलो आणि विठ्ठल परिवारातली सगळी लोकं या ठिकाणी माझ्याबरोबर होती. मी कधीही कुठली समविचारी आघाडी केलेली नाही.
मी कधी त्यांच्याबरोबर बसलेलो नाही. मी जे काय करत गेलो ते अहो भारत नाना भालके आपले दैवत आमदार साहेब, त्यांचा चेहरा आक्रमक रूप, पंढरपूर शहरासाठी काम करणारी त्यांची हिंमत ताकद, या मतदारसंघात काम करण्यासाठी त्यांची असलेली हिंमत ताकद, गोरगरीब लोकांबरोबर त्यांचा असलेला अप्रोच, गरीबातला गरीब माणूस असू दे किंवा श्रीमंतातला श्रीमंत माणूस असू असू दे, त्यांच्या अडवण अडचणी सोडवण्याची त्यांची ताकद, त्याच विचाराने मी काम करतोय, त्याच आक्रमकतेने मी काम करतोय. आणि भारत नानांनी ज्यावेळेस कधी कुठं विचाराची कोणाबरोबर तडजोड केली नाही, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी कधी विचाराची तडजोड, एकदा जरी मी विचाराची तडजोड केलेली असेल पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये काम करत असताना, तर मी राजकारण करणार नाही. मला एकदा दाखवून द्या कोण बी टीम आहे आणि कोण सी सी टीम आहे आणि कोणी कशा पद्धतीने काम केलं. महायुतीच्या विरोधात पंढरपूरमध्ये लढणारा लढवय्या नाही, हे पंढरपूरच्या जनतेला सगळ्यांना माहीत आहे प्रत्येक गोष्ट.
पाकिटचाही आरोप केलाय बापू त्यांनी, पाकिटचाही आरोप केलाय.
हा कसला
Package package Package.
package.
हो, मला एक सांगा की आत्तापर्यंत जेवढे कार्यक्रम झाले, विधानसभा निवडणूक तर डोळ्यासमोर नव्हतीच आपली, विधानसभा निवडणूक तर डोळ्यासमोर नव्हतीच, पण आत्तापर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम केले, जेवढे जेवढे कामं केली, त्यात अहो पॅकेज आणि पाकिटं दिलीप धोत्रे देतोय. दिलीप धोत्रे कोणाकडनं घ्यायला एवढं घेण्या एवढा दिलीप धोत्रे काय एवढा हलका समजला का तुम्ही? त्यांनी असं शिवतीर्थावर यावं आणि सांगावं लेकराबाळी शब्दा घेऊन की दिलीप धोत्रेला कोण देऊ शकतंय. दिलीप धोत्रे हा भारत नानांचा कार्यकर्ता आहे, लक्षात आलं का? राजसाहेब ठाकरेंची शिकवण आहे, राजसाहेब ठाकरेंचा निष्ठावंत भक्त आहे, राजसाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित, राजसाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित होऊन काम करणारा मी माणूस आहे. त्यामुळं या ठिकाणी कसं काय ते बोलले मला ते कळलंच नाही, कारण
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.